पूर्वी पुनगुरला निर्बुद्धी नावाचा एक राजा राज्य करीत असे. दररोज सकाळी एक ब्राह्मण यायचा आणि रीतीप्रमाणे पंचांगातील तिथवार राजाला सांगून जायचा. एकदा ब्राह्मण राजाला पंचांग वाचून दाखवीत म्हणाला, ओम, आज रविवार, महिना माघ, संवत्सर खर वद्य एकादशी, अकरा घटकांपर्यंत एकादशी राहील. एकादशी गेली की द्वादशी येईल. सव्वा चोवीस घटकांनी आज राहू काळ आहे. सर्व शुभम भवतु. असे म्हणून ब्राह्मणाने पोथी बंद केली व तो जाणार इतक्यात राजा ओरडला, थांब, अरे लुच्च्या ब्राह्मणा, तू आजपर्यंत मला आणि साऱ्यांना अशीच बडबड करून ठकवीत आलास, पण आता यापुढे मात्र ते नाही चालायचं. दररोज इथं येतोस आणि म्हणतोस द्वितीया गेली, तृतीया आली, एकादशी जाते आणि द्वादशी येते. रोज कुणीतरी जातं आणि कुणीतरी येतं, आणि तेही मला विचारले पुसारले पुसले वाचून. माझ्या राज्यात असला व्यवहार मला चालणार नाही. माझा हुकूम आहे की एकादशीने जाता कामा नये आणि द्वादशीने येता कामा नये. महाराज, एकादशी आणि द्वादशी तिथी आहेत, त्या डोळ्यांना दिसत नाही, त्यांना थांबवणं कसं शक्य आहे? चूप बैस, मी म्हणतो तसंच झालंच पाहिजे, राजा ओरडला. मग तो प्रधानाकडे वळून म्हणाला, काय रे, हा मूर्ख म्हणतो या तिथी आहेत आणि त्या कुणाला दिसत नाहीत, पण तू सांग, कुणालाही थोपवणं आपल्या शक्तीबाहेर आहे का? मुळीच नाही महाराज, प्रधान म्हणाला. ठीक आहे, तर मग तू शहरभर पहारा ठेव. अकराव्या घटकेला कुणी शहराबाहेर जाता कामा नये की येता कामा नये. प्रधानांनी जागोजाग शिपायांचा कडक जागता पहारा शहरभर ठेवला. सारे मार्ग रोखून धरले. अकराव्या घटकेचे ठोके पडले. तेवढ्यात एक उंदीर प्रधानाच्या पायांजवळून पळत गेला. अरे, एकादशी उंदराच्या रूपाने चालली आहे, पकडा तिला, तो ओरडला. पण तेवढ्यात तो उंदीर बिळात घुसला देखील. अरे मूर्खांनो, काय केलंत हे? आता महाराजांना काय सांगू? अखेर एकादशी पळालीच की. एकादशी बिळात घुसली ही वार्ता हा हा म्हणता गावभर झाली. खुद्द राजा तिथे आला. तो म्हणाला, काही झालं तरी एकादशीला पकडलीच पाहिजे. बीळ उकरून तिला बाहेर काढा. मग दोनशे शिपाई बीळ उकरू लागले. तेव्हा संध्याकाळी गावापासून पाच कोसांच्या अंतरावर एका बिळात एक उंदीर, एक घूस व एक बांदेकूट दिसली. पण ती तिघेही लगेच दुसऱ्या बिळात घुसली व नाहीशी झाली. पुन्हा शोध सुरू झाला. कित्येक दिवस झाले, पण एकही उंदीर शिपायांना मिळाला नाही.
राजा स्वतः या कामात गुंतला होता. राज्याचा सारा कारभार प्रधान पाहत होता. एक महिना झाला. एक दिवस राणीची दासी घाबऱ्या घुबऱ्या प्रधानाकडे आली आणि म्हणाली, प्रधानजी, राणीसाहेब नेहमीप्रमाणे झोपल्या, पण मध्यरात्री त्यांनी हा असा आवाज केला नि कुशीवर वळून त्या परत झोपी गेल्या. अजूनपर्यंत झोपेत हा असा आवाज त्यांनी केव्हाच केला नव्हता. ते ऐकून प्रधान म्हणाला, जेव्हा अंगात विष भिनतं तेव्हाच माणसाच्या तोंडून हा असा उद्गार बाहेर पडतो. मला वाटतं राणीसाहेबांना सापच चावला असावा. आता परत जर त्या झोपेत कधी हा म्हणाल्या तर ताबडतोब मला येऊन सांग. दासी धावत महालात गेली व परत थोड्या वेळाने प्रधानाकडे धापा टाकीत आली. प्रधानजी, राणीसाहेबांनी परत हा म्हटलं. दुर्दैव आपलं. प्रधानाने लगेच मांत्रिकाला बोलावणे धाडले. राणीसाहेबांना साप चावला आहे, लवकर ये. असा निरोप घेऊन शिपाई दौडत गेले. पण मांत्रिक त्यावेळी घरी नव्हता. मांत्रिकाचा मुलगाही मंत्रविद्या शिकला होता. तोच बापाच्या ऐवजी प्रधानाकडे गेला. प्रधान म्हणाला, राणीला साप चावला आहे, तू तिला बरी कर. अरे रे, पोथीतला तो धडा अजून मी शिकलो नाही, पण वेळ फुकट जाऊ नये म्हणून मी एक इलाज सांगतो. बाबा म्हणतात की सापाचं विष उतरवणं फार सोपं, फक्त ते डोक्यापर्यंत चढलं नाही तोच उपाय केले पाहिजेत. तर तुम्ही डोकं आधी तोडून टाका. जा रे, राणीसाहेबांचं डोकं तोडून टाका. असा हुकूम देऊन प्रधान झोपायला गेला. शिपायांनी खरोखरच प्रधानाच्या आज्ञेप्रमाणे राणीचे डोके धडापासून वेगळे केले. सकाळी मांत्रिक लगबगीने औषधे, जडीबुटी पिशवीत भरून घेऊन राणीच्या महालात आला. बघतो तो राणीची मान चिरलेली व प्रेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले. तेवढ्यात प्रधान तिथे आला आणि म्हणाला, वैद्यबुवा, करा आता राणीला बरी. काय करावं प्रधानजी? डोकं या दासीनं नीट ठेवलं नाही, उभं ठेवलं म्हणून सारं विष डोक्यात उतरलं. ते आडवं ठेवलं असतं तर मी वाचवलं असतं. आता धन्वंतरी आला तरी राणी उठणार नाही. असे म्हणून तो वृद्ध मांत्रिक निघून गेला. राजा एकादशीची शिकार करण्यात गुंतलेला. राणी मेली, तिचा अंत्यसंस्कार तर करायलाच हवा. एकादशी मिळाल्याशिवाय राजेसाहेब परत येणार नाहीत आणि प्रेत तर असं ठेवता येणार नाही. ते तसंच जाळलं तर महाराजांचा अपमान होईल. आता काय करावं असा विचार प्रधानाला पडला.
इतक्यात त्याला एक युक्ती सुचली. वाड्यात जिथे राणी मेली तिथेच तिला जाळले तर सारा प्रश्न सुटेल. आणि मग प्रधानाने तर त्या महालातच चिता रचली. तिच्यावर राणीचे प्रेत ठेवले व तिला दिला व दिला तिला अग्नी. चितेवर तूप खूप ओतले होते. ती भडाभडा पेटली. झाले की अखेर वाड्याला आग लागली. चिता विझवणे बरे दिसणार नाही म्हणून प्रधानाने आग विझवण्याचा प्रयत्न केला नाही. अर्धा गाव त्यामुळे आगीने जळून गेला. मग गावाचा बचाव करण्यासाठी गावातल्या तळ्याचा बांध फोडून गावभर पाणी वाहवावे असा विचार प्रधानाच्या डोक्यात आला. लगेच नोकरांकरवी कडवी नोकरांकरवी त्याने तळ्याचे बंधारे फोडवले. स्वतः प्रधान व मोठे दरबारी सुरक्षित ठिकाणी जाऊन बसले. तळ्याच्या पाण्याच्या लोटाने आग विझवली. विझली खरी, पण गाव बुडायची वेळ आली. मग प्रधानाने आपल्या बहादुरीची सारी हकीकत राजाला पत्र लिहून कळवायचा बेत केला. त्याने पत्र लिहून पुरे केले. प्रधानाचे दोन विश्वासातले शिपाई होते. एकाचे नाव कोंडल नायक व दुसरा मुसलमान होता. त्याचे नाव मिरसा. प्रधानाने पत्र देऊन प्रधानाने पत्र नेऊन देण्याच्या कामी मिरसाची योजना केली. मिरसा व कोंडल नाईक या दोघांच्या मध्ये नेहमी चुरस असे. स्वतःची ने नेमणूक प्रधानाने केली या कोंडल नायकास त्याने ही कामगिरी दिली नाही याचाच आनंद मिरसाला जास्त झाला. पत्र घेऊन तो राजाकडे निघाला. दिवसभर व मध्यरात्रीपर्यंत तो चालत होता. शेवटी करवटेनगरच्या सीमेवर आल्यावर तो फार थकला व एका झाडाखाली जाऊन झोपला. ती पहाटेची वेळ असल्याने त्याला गाढ झोप लागली. त्याच वेळी तिथून करवटेनगरचा न्हावी चालला होता. दाढी मिशा असलेला वाटसरू पाहून तो खुश झाला. रोज न्हावी करवटेनगरच्या राजाची हजामत करायचा. पण त्याचा हात जड म्हणून राजाची सदा तक्रार असायची. मिरसाला पाहून न्हावी म्हणाला, वा, हा माणूस निजला आहे. याची हज हजामत अशी करतो की त्याला कळणारसुद्धा नाही. आणि मग सांगतो जाऊन महाराजांना माझा हात हलका आहे की नाही ते. आणि खरोखरच न्हाव्याने झपझप मिरसाची हजामत केली. त्याची दाढी काढून टाकली आणि केस व मिशा बरोबर नायक जातीचे लोक ठेवतात तसे ठेव ठेवले. त्याच्या कपाळावर गंधाचा टिळा लावला व आपल्या करामतीवर खुश होऊन न्हावी तिथून निघून गेला. जाताना आपला आरसा तो तिथेच ठेवून गेला. सकाळी मिरसा उठून बसला.
जवळ आरसा दिसला. त्यात त्याने तोंड पाहिले तो काय, ते तोंड तर कोंडल नायकाचे. मग आपण कोण? कोंडल नायक की मिरसा? मिरसा म्हणाला, पहा, मला प्रधानाने फसवलं. कामगिरी दिली ती शेवटी कोंडल नायकालाच. आता जातो आणि राजेसाहेबांनाच वर्दी देतो. मग ते पत्र घेऊन मिरसा निर्बुद्धीकडे आला. पत्र वाचून राजा म्हणाला, काय मूर्ख आहे हा प्रधान, अगदी नालायक. ही सगळी सटरफटर हकीकत त्याने लिहिली, पण महत्त्वाची गोष्ट मात्र लिहिली नाही. तळ्याचा बंधारा फोडला तेव्हा मासे कुठे गेले? महाराज, मासे ना, ते बाभळीच्या झाडावर चढून बसले. तिथे घरटी बांधून ते आनंदात राहत आहेत. ठीक ठीक, ही आनंदाची बातमी तू आणलीस म्हणून आजपासून मी तुलाच आपला प्रधान केला, राजा म्हणाला. पण राजाने प्रधानकी कुणाला दिली, मिरसाला की कोंडल नायकाला? याबद्दल मिरसाच्या मनात शंका घोळत होती. पण तो लगेच पुंगनूरला गेला आणि प्रधानाला बाजूला सारून त्याने काम आपल्या हातात घेतले देखील. दिवसामागून दिवस लोटले तरी राजाला एकादशी मिळालीच नाही आणि तो तर सारखा धुंडीतच होता. त्याचे हे वेड पाहून करवेटनगरच्या एका पंडिताला त्याची दया आली. काहीतरी करून राजाचा भ्रम दूर करायचा असे त्याने ठरवले. मग पालखीत बसून तो निर्बुद्धीकडे निघाला. मुक्कामाला आल्यावर त्याने राजाकडे निरोप पाठवला, एकादशी पालखीतून येते आहे. राजाने पालखी थांबवली. ब्राह्मण बाहेर आला. त्याचे नावही एकादशीच होते. महाराज, धन्य झालो तुम्हाला पाहून. वर्षभर एकादशीच्याच शोधात होतो. राजा त्याच्या पाया पडून म्हणाला. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, राजेसाहेब, एकादशी देवता, आपण सारी माणसं. तिला पकडता येणार नाही. ती तर चोवीस वेळा पुंगनूरला आली आणि गेली देखील. काय म्हणता तुम्ही? आम्ही इतकेजण पाठलागावर असताना ती पुंगनूरला येऊन गेली. काल संध्याकाळी तर ती ससा होऊन पळत होती. महाराज ऐका, एकादशी पुंगनूरला जात असताना आपण तिला कसे अडवणार? सूर्य रोज उगवतो, त्याला आपण रोखू शकता का? एकादशी सूर्याबरोबरच फिरते. दर पंधरा दिवसांनी ती पुंगनूरला येते, सूर्याबरोबर येते आणि त्याच्याबरोबरच जाते. आता राजाला एकादशी म्हणजे काय ते कळले. त्याने एकादशी पंडितालाच आपला प्रधान केले व तो पुंगनूरला परत गेला. मग एकादशीच्या सल्ल्याने त्याने सुखात राज्य केले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.